मित्रांनो नमस्कार, माझं नाव मोहन आहे, मी अट्टल दारुडा आहे. अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या संगतीमध्ये आहे म्हणून मी आजही सकाळपासून दारू प्यायलेलो नाही आणि ही माझ्यासाठी विशेष गोष्ट आहे खूप, कारण आज नवीन विनीतराव आलेत. नवीन विनीतला मी नक्की सांगेन की मी दारुडा आहे म्हणजे काय आहे, तर मी केव्हाही दारू पिऊ शकतो. माझा इतिहास असं सांगतो की मी कितीही वेळा दारू थांबवली तरी मी परत पिऊ शकतो, असा माझा इतिहास आहे. मला चांगलं वागायची इच्छा नाही आहे का? आहे. मी दारुडा आहे म्हणजे काय, तर मी त्या चांगलं वागण्यामध्ये सातत्य ठेवू शकत नाही. मी घरच्यांचा दुश्मन आहे का? तर खरं सांगायचं तर मी माझ्या घरच्यांचा दुश्मन नाही आहे, पण माझा कंटाळा आलाय त्यांना, म्हणजे आला होता. मी दारुडा आहे म्हणजे काय आहे, तर मला माझ्या भावना हाताळता येत नाहीत. भावना हाताळता येत नाहीत म्हणजे काय आहे, तर मला जे समोरच्याला सांगायचं असतं ते मी योग्य वेळी, योग्य ठिकाणी, योग्य शब्दात आणि योग्य स्वरात दरवेळी नाही सांगू शकत. मी जपून बोलतोय फार. मी दारुडा आहे म्हणजे काय आहे, तर मला जे काय समोरच्याला सांगायचं आहे ते योग्य वेळी, योग्य ठिकाणी, योग्य शब्दात, योग्य स्वरात आणि योग्य माणसाला दरवेळी सांगू शकत नाही. हे ह्याचा अर्थ मी वेडा आहे का? तर मी वेडा नाही आहे. ही एक प्रकारची माझ्या मनामध्ये निर्माण झालेली डिसऑर्डर आहे. तर ही फक्त दारू प्यायल्यामुळे झाली आहे का? तर ही नुसती दारू प्यायल्यामुळे माझ्या बाबतीत तरी झालेली नाही आहे. मग कशामुळे? तर मी कॅज्युअल ॲप्रोचवाला माणूस आहे. म्हणजे कुठल्याही गोष्टीकडे सातत्याने, गांभीरपणाने माझ्या वागण्यात मला बघता येत नाही. हे मधनंच वाटतं, आयला नाही आता ह्याच्या हे म्हणजे फार झालं.
आणि जरा एक दोन दिवसांनी वाटतं त्याला काय झाले, आपलं म्हणजे कसले, I can manage the things. येडा आहे का? आणि मी काय येडा आहे का? मी काय येडा आहे का? हे कुठल्याही शहाण्या माणसाच्या मनात येत नाही बरं का. असं मनात येतं ह्याचाच अर्थ काही प्रमाणात तू वेडा आहेस. कोणत्या बाबतीत कुठं कळते? दारू प्यायला लागलं की दारूच पीत बसायचं, वाचायला लागलं की वाचतच. त्यावेळेला मोबाईल नव्हते, पण व्हॉट्सॲप की व्हॉट्सॲपच, व्यायाम की व्यायामच, म्हणजे सर्किट. पण त्या सर्किटपणामध्ये सुद्धा सातत्य नाही. चित्रकला तर चित्रकलाच. अरे मग तू MF Hussain झाला असता की. नाही, असं काय नाही की मला कुठं व्हायचं आहे MF Hussain. अरे मग काय व्हायचंय तुला ते बघू नंतर. मी बेवडा आहे म्हणजे काय आहे, there is no aim in my life. माझ्या आयुष्यामध्ये ठराविक असं काही गोल नाही आहे का? हो, म्हणजे काय आता मी ठरवलंच आहे. सातत्य नाही. ती एमच्या दिशेने जाण्याला जे सातत्य लागतं किंवा करेक्ट दिशा लागते ती नाही मिळत मला. का नाही मिळत? मला कळतं ना सगळं, आणि मग मी कशाला दुसऱ्याकडनं मार्गदर्शन घ्यायचो? हा मला कळतं ना, येडा आहे का तू? नाही, दुसऱ्याला येडा आहे का तू विचारायचं. स्वतःकडे न बघणं म्हणजे बेवडेपण. अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये आल्यानंतर माझ्या जीवनाला एक, मी माझ्याबद्दल बोलतोय, करेक्ट दिशा मिळाली. प्रत्येकाच्या जीवनाला करेक्ट दिशा इथं आल्यावर मिळते. प्रत्येकजण सातत्याने त्याच्या जीवनामध्ये चालत राहतो. प्रत्येकाचा स्पीड वेगळा असतो, दिशा वेगळी असते, अचिव्हमेंट वेगळी असते, पण आनंद कॉमन असतो. इथं आल्यानंतर असे मला आनंदी लोक भेटले. आज निशांत छान बोलत होता, कुठे रे देव?
इथं आल्यानंतर देव दिसला. कुठे आहे देव? ते काय आम्ही म्हणतो की आत्ता इथं 22 जण बसलेत, त्यात अजून एक जण 23वा आहे, त्या देवाचं अस्तित्व आहे वगैरे वगैरे. तर मला दिसला का देव? तर मला दिसला नाही, पण मला ऐकू आला. मला तो आत्ता इथं आहे हे जाणवलं. कशावरनं? तर देव ही संकल्पनाच मुळी नीट नव्हती माझ्या डोक्यामध्ये. देव ही संकल्पना मला कळत नव्हती काय आहे. देव म्हणजे काय, की जो आपलं वाईट करू शकणार नाही, आपण काही मदत मागितली की तो देतो वगैरे वगैरे. तसं इथं येत राहिलात ना तुम्ही, तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे काय मिळवायचं असेल ना, ते तुम्हाला तुमच्या लायकीप्रमाणे सगळं मिळतं. प्रोव्हायडेड तुम्ही नुसतं इथं येऊन बसलं तर नाही मिळत. तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही दुसऱ्याला द्यायला शिका ना. काय झालंय, माझा हात एवढा आहे, ओंजळ माझी एवढी आहे. देवानी खरं सांगायचं तर ही ओंजळ भरून मला पूर्ण दिलेलं आहे आत्ताच्या स्टेजला. पण अजून काही मिळवायचं असेल तर मला या ओंजळीत थोडी जागा केली पाहिजे ना रे. मग मी ओंजळीत जागा कशी निर्माण करणार? तर दोन्ही हात बाजूला घेतले तर सगळं रिकामच होऊन जाईल. म्हणून दोन्ही हात बाजूला न घेता थोडी ओंजळ तिरपी कर ना बेटे. ओंजळ तिरपी केली ना की थोडी जागा होते, मग येतं पुढचं. बरं, हे येतं म्हणजे फक्त पैशाबद्दल नाही बोलत आहे मी. जीवनातले विविध प्रकारचे आनंद येतात, घर हसायला लागतं, तब्येत सुधारायला लागते, सगळं जीवन बदलून जातं. दारू थांबते. आता विनीतराव म्हणतील की इतका वेळ मी बसलोय, अगोदर चांगले चांगले तिघं चौघं स्पीकर झाले, यांच्यातले कोणीही दारूबद्दल नाही फारसं बोललं. ते पित होते एवढाच उल्लेख आला त्यांच्या बोलण्यामध्ये. पण म्हणजे तिथं ड्रंकॉलॉजी नाही कोणी बोललं बघा यांच्यातलं. मी इथं पडलो, मी तिथं पडलो, हे झालं ते झालं. चार दारू पिण्याच्या काळातल्या चार दुःखद आठवणी सांगितल्या प्रत्येकाने, पण त्या सांगून झाल्यानंतर त्या नाही आहेत आज घटना घडत, म्हणून आम्ही किती आनंदी आहोत हे बोलत होते ते. म्हणजे बाहेरच्या विश्वामध्ये जर नवीन बांधवासाठी सांगतोय, बाहेरच्या विश्वामध्ये जर तुम्हाला कोणी असं सांगत असेल, काय नाही रे ते भंगार आहेत सगळे तिथं, ते नुसतं दारूबद्दल बोलतात, काय या आईला मी गेलेलो आहे तिथं, नुसतं दारूबद्दल इथं नाही बोललं जात. इथं जीवनात मिळालेल्या आनंदांबद्दल बोललं जातं, सुखाबद्दल बोललं जातं, कुटुंबाची काळजी घेण्याबद्दल बोललं जातं. प्रत्येकाचं जीवन वेगळं आहे, प्रत्येकाने सोसलेले कष्ट, चटके सगळ्या प्रकारचे वेगवेगळे आहेत, पण आनंद कॉमन आहे आपल्या सगळ्यांचा. आणि तो आनंद बिगिन्स विथ आज सकाळपासनं लावली नाही, आज सकाळपासनं लावली नाही is the best आपल्या आनंदाचा. तर विषय असा चाललाय की हे सगळं करण्यासाठी काय लागतं, आता चेअरमनने सांगितलं तर की माझ्या वागण्यात सातत्य लागतं. माझ्या वागण्यात सातत्य कधी येणार? आता मी ठरवलंच आहे ना. ठरवतो काय बेट्या, तू दारू पण नाही पिऊ शकला सातत्याने. सांगा बरं, कोणी आहे का आपल्या इथं सातत्याने दारू प्यायलं? नाही राव, आपण मधनं मधनं सोडायचो दारू. आपल्याला आयुष्यात सातत्याने काही करता आलेलं नाही, मला तर नाही आलं बाबा. मग आता काय करायचं? जे लोक सातत्याने समंजसपणाने वागतायत, मी समंजसपणा असा शब्द वापरतोय हा, जाणीवपूर्वक सातत्याने समंजसपणाने वागतायत. समंजसपणा कसला? मगाशी म्हटलं त्याप्रमाणे एक एम ठेवायचं माझ्या आयुष्यात. आणि एम म्हणजे फक्त इतक्या कोटीच्या एवढी असल्या पाहिजेत ते एम नाही. ते तर पैसे तर कोण पण मिळवू शकतं. पैसे मिळवायला अक्कल नाही लागत रे, आपल्याला पैसे मिळवता येतातच, पैसे ठेवता येत नाहीत आपल्यासारख्याला. बायकोला खुश करायला काय लागते? जरा चार शब्द गोड बोलले, खांदे उडवून बोललं की चल ग राणी म्हटलं की त्यांना तेवढंच पाहिजे असतं रे, तेवढाच आनंद असतो त्यांचा. काय पण ते चलग राणी म्हणताना आहे ना, तोंडाला वास नको. हा, म्हणजे सांगायची गोष्ट काय, हे सगळं करून झाल्यानंतर आपण इथं आलेलो आहे. मग आता ह्याच्या पुढे सातत्याने काय वागायचंय, चिकाटीने काय वागायचंय, तर there should be an aim. ते एम असलं की नाही आणि त्याच्यात सातत्य पाहिजे. म्हणून मगाशी हा बोलत होता ना, 10वा महिना, 10वी पायरी, 10th step. मी रोजचं रोज तपासलं पाहिजे माझा आजचा दिवस कसा गेला. ए बाबा, माझी वेळ झाली की सांगा मला, मला कुठं थांबायचं कळत नाही ना, म्हणून तर इथं आलो.
मला काय झालंय, स्वतःकडे दुर्लक्ष करायची फार सवय झाली आहे, म्हणून मला रोजची रोज दहावी पायरी घेतली पाहिजे. रोजची रोज दहावी पायरी घ्यायची म्हणजे काय करायचं, तर आजचा माझा दिवस कसा गेला, आजचा माझा दिवस कसा गेला म्हणजे काय, का ना सकाळी वेळेवर उठलो मी, मग काय नाही दाढी केली, हो का, अरे वा, हां काल नव्हती ना केली, म्हणजे रोज दाढी करणं हे सुद्धा माझं सातत्य नसतं. मग आंघोळ केली, मग मारुती स्तोत्र म्हटलं. अरे हे नाही बघायचं माझं कसं चाललंय ते, माझा दिवस कसा गेला हे रात्री झोपताना दहावी पायरी घेताना हे नाही तपासायचं. निळा शर्ट घातला, काळी पॅन्ट घातली, हे नको बोलू तू. आजचा दिवस तुझा कसा गेला याचा अर्थ तू आज ठरवलेली कामं केलीस का, आज तू ठरवलेल्या गोष्टी ठरवलेल्या लोकांशी बोललास का, आज तू लोकांचे वाढदिवस कोणाचे होते त्यांना फोन केलेस का? नाही मी केला होता, त्यांनी उचलला नाही, बरं मग मेसेज केलास का? म्हणजे माझ्या ॲक्शन्सकडे, ॲक्शन्सचा रिव्ह्यू घेणं, डेली रुटीनचा नाही. आज मला कोणी रागवलं का? का आज 24.5 वर्ष झाली माझी दारू थांबून, तरी आजही माझी बायको माझ्या अंगावर 24.5 वर्षासारखीच गळ्यातलं मंगळसूत्र फेकून मारतीये. मला मारलेलं आहे रागाच्या भरात माझ्या बायकोनी मंगळसूत्र फेकून मारलेलं आहे. म्हणजेच मी माझ्या बायकोला राग येईल असं आजही वागतोय का मी? मंगळसूत्र फेकून मारणं ही घटना आहे. मी माझ्या घरातलं वातावरण कसं मेंटेन करतोय? आज मी पैसे किती बाजूला टाकले? पैशाची ऊब ही फार मोठी ऊब. केव्हाही ए मध्ये कुठेही मला तरी असं नाही शिकवलं, नका रे पैसे विषय काय मिळवू नको, येडा आहे का, पैसे तर मिळवायचेच.
नुसते मिळवायचे नाहीत, ते बाजूला टाकायचे. टाकले का हे रोजचं रोज बघ. आता मला काय, मला नोकरी आहे, मी कसं रोज टाकणार? अरे पण बघ ना तिथं नाही टाकले म्हणून. तू 29 दिवस जर का बघितलं ना, नाही टाकले नाही टाकले नाही टाकले, तर 30व्या दिवशी पगार आल्यावर दिसतं आपल्याला, अरे आज टाकले. अदरवाईज पगार आला की काय उई. म्हणजे व्यवसाय करताना आलेले सगळे पैशातलं भांडवल किती, नफा किती याचा न विचार करता खर्च केलेली माणसं आहे आम्ही, म्हणजे मी तरी आहे. म्हणून ही दहावी पायरी रोजची रोज घेणं आवश्यक आहे. आज माझा कोणी अपमान केला का, तसं मी कोणाचा अपमान केला का, हे माझी जबाबदारी आहे. अरे नाही, एवढं काय नाही, एवढं काय नाही. ज्याप्रमाणे तू जगाला देणार आहे त्याप्रमाणे जग तुला देणार आहे. आज मी त्या सिद्धेशचा अपमान केला, तो डोक्यात ठेवणार आहे ते, हा कधी सापडतो ते. पण हेच जर माझ्या लगेच लक्षात आलं, अरे नाही आज त्या सिद्धेशचं जरा बोलताना माझ्याकडनं स्लिप झाली बरं का, त्याचा अपमान झाला माझ्या हातनं, लगेच दुसऱ्या दिवशी सकाळच्या कामामध्ये टू do टुडेमध्ये टू कॉल सिद्धेश, संपलं. सिद्धेशला फोन करून सांगायचं, अरे यार सॉरी या, काल जरा माझ्याकडनं असं बोललं गेलं. ही दहावी पायरीचं महत्त्व आहे. अदरवाईज ह्याला टांगला, त्याला टांगला, त्याला कॉलला, तर आयुष्यभर केलं बेटे तू. त्यामुळे तर तुला इथं यावं लागलं. म्हणजे इथं येऊनही तू जर असंच वागत असला, ए मध्ये आल्यानंतर शांत चित्ताने समाधानी जीवन जगायला मिळतं विनीतराव, नक्की मिळतं. हे जे सगळे बसलेत ना, यांच्यातल्या कोणाच्याही तोंडाचा वास घ्या, एकही जण पेलेला नाहीये. आणि कोणालाही खाजगीत घ्या बाजूला आणि विचारा, बरं आहे का रे तू, ते मनमोकळेपणाने तुम्हाला सांगतील. तुम्ही त्यांचे फोन नंबर घ्या, तुमचे फोन नंबर त्यांना द्या. तुमच्या आनंदी जीवनाला सुरुवात झालेली आहे. पुढे हिरवळ तुमची वाट बघतीये. तू कितीही देखणा असला, तू कितीही घरंदाज असला, तू कितीही बलदंड असला, तू कितीही पैसेवाला असला, तरी ह्यातलं काहीही वापरून दारूपासनं मुक्तता मिळत नाही, असा माझा 24 वर्षाचा अनुभव आहे. म्हणजे ह्यातलं मी काही नाही आहे, श्रीमंत नाही आहे, देखणा नाही आहे, घरंदाज नाही आहे, काही नाही आहे.
इथं काय आहे तर इथं देव दिसतो का? तर देव नाही दिसत, पण इथं देवदूत दिसतात. देवदूत म्हणजे कोण? तर जे आपल्याला देवत्वाकडे जायचा मार्ग दाखवून देतात स्वतःच्या कृतीतनं. म्हणून इथं यायचो. आपल्याला देवत्व येईल का माहीत नाही, पण दानवतेपासनं पण तरी आपल्याला वाचता येईल ना. नाही तर काय आहे ते यायला घरी गेलं की परत सगळ्यांची तोंड वाकडी नाही का? म्हणजे परत आपली आमची बायको कमरेला छल्ला लावून फिरते घरामध्ये, का तर गोदरेजला कपाटाला कुलूप, ती किल्ली हिच्या छल्ल्याला, आले आले ते घरात आले, पहिली किल्ली बघती. नवरा घरात आला की बायको काय करते, पहिली किल्ली बघते कमरेला आहे की नाही. याला काय घर म्हणतात वे? नाही नाही, म्हणजे माझ्या घरात होतं बरं का असं. तुम्ही हसू नका हो, विनोदाचा भाग जाऊ दे, पण आयुष्याचा विनोद झाल्याशिवाय माणसं इथं येत नाहीत. विनीतराव, तुम्ही येत राहा. परमेश्वरांनी तुम्हाला योग्य ठिकाणी योग्य वेळी आणलेलं आहे. बोलायला संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
सरांनी खूप असा अनुभव घेतला चांगला अनुभव. कपाटाच्या हँडलचा आवाज मी आल्यानंतर होणं हे दाखवत होतं की माझ्यावरती अजून किती विश्वास आहे.